मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्यासाठी आपण आलेलो आहे दादरमध्ये आणि दादर वेस्टमध्ये ओम सिद्धी खादी कलेक्शन ह्या शॉपला आपण भेट देतोय. ओके, आणि आपल्याकडे रिटेल आणि होलसेल दोन्ही पण आहे ना?
दोन्ही आहेत.
तर कुर्ता जर पाहिला तर खूप साऱ्या व्हरायटी आणि कलर मध्ये ह्यांच्याकडे कुर्ते आहेत आणि अगदी 200 रुपयापासून हा कुर्ता सुरू होतोय त्यांची.
200 पासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे.
हा
200, 300, 500 आहेत, 750 आहेत.
छानपैकी हे बटन वगैरे लावलेले आहेत वेगवेगळं. आणि हा हे सर्व प्रकार बघतोय 200 मध्ये. छान कलर आहे 200 मध्ये.
याच्यामध्ये तुम्हाला दुसरी व्हरायटी अशी येणार.
ओके, ही किती मध्ये आहे साधारण किंमत? आता जसं की आपला हा उत्सव सुरू होणार आहे तर खूप जणांना समजा उत्सवाचा एक कलर असा लागतो अगदी 100-50 क्वांटिटी तर मिळेल ना ते पण बल्क मध्ये?
हो, ते क्वांटिटी मध्ये तसे पण बनवून देतो आपण. लहान लखनवी चिकन
लखनवी, बरोबर. हा बघा, आणि याच्यामध्ये बघा म्हणतात 10-12 कलर आहेतच. तुम्ही या इकडे भेट द्या ह्या शॉपला.
आजकाल हे नवीन आले आता, नवीन पॅटर्न असे चालले.
बघा, ओके, यावर्षी ट्रेंडी आहेत. हो, नवीन आलंय.
हो, नवीन ट्रेंड मध्ये.
मग ही साईज आपल्याला किती?
याच्यामध्ये 38 पासून 44 पर्यंत साईज असते.
ओके, 38% आहे ना. मस्तच लुक आहे. हा कितीला आपल्याला?
हा घेतला तर 400 पर्यंत आहे. दुसऱ्या हा
काय बोलता, 400? जबरदस्त.
दुसरी अशी क्वालिटी येते
ओके, अरे छान आहे हा मला.
कॉटन, हे कॉटन मध्ये ना, कुर्ता स्टाईल मध्येच आपण शॉर्ट कुर्ता जवळजवळ 10 ते 12 कलर याच्यामध्ये पण येतो.
ओके ओके, हा हे कसं आपण जे उत्सवात तर घालता येईल, पण कधी पण असं ना मस्त आहे ना.
हो, कधी ऑफिस वेअरला पण वापरू शकता असं आहे.
हा तेच बोलतो, छान लागणारा पैजामा, बरोबर ना. तर याच्यामध्ये कोणकोणते कलर आहेत आपल्याकडे?
याच्यामध्ये व्हाईट आहे, off white, cream, maroon.
व्हाईट आहे, okay, Maroon. बरे, ही साईज मोठ्यांसाठी का लहान लहान मुलांसाठी?
मोठ्यांची लहानांची पाहिजे असेल तर 36 ते 44 पर्यंत मोठ्यांची याच आहे.
ती कुठून सुरू होईल आपल्याकडे? 36 ते 44 मिळणार आहे. ओके, सर्व कलर आहे त्यांच्याकडे, मिळेल ना बनवून?
लहानांची हवे असेल तर बनवून भेटेल. हो,
ही खादीची आहे, हे बघा, आणि रेडीमेड आहे, डिसेंट दिसणार एकदम. आपण आता म्हणजे गणपतीला तर घालूच आहे उत्सवामध्ये, पण कुठल्या घरी शुभ कार्याला घालू शकतो आरामात. जे सार्वजनिक मंडळाचे जे असतील कोणी तुमच्याकडे आले तर समजा त्यांना एक 100 क्वांटिटीमध्ये पाहिजे असेल तर ते तुम्हाला कसं फॉलो करते तुम्हाला?
जे आपण बोललो ते 200 आणि 300 मध्ये जे आहेत ते त्याचे कलर आहे.
ओके, हा हा,
ते आपले 500 वाले होते त्याचे कलर आहे.
ओके,
त्याच्यामध्ये पण दोन्ही याच्यामध्ये आम्ही ऑर्डर घेतो.
घ्या. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा मित्र समीर मांजरेकर घेऊन आलो तुमच्या नवीन ब्लॉग. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्यासाठी आपण आलेलो आहे दादरमध्ये आणि दादर वेस्टमध्ये ओम सिद्धी खादी कलेक्शन ह्या शॉपला आपण भेट देतोय. आपण खूप सारे म्हणजे हे बाप्पांचे हे व्हिडिओ बनवतोय, म्हणजे सर्व डेकोरेशनवर लागतं ना त्यासाठी सर्व. पण आज आपण त्याच उत्सवासाठी लागणार म्हणजे ड्रेस कोड म्हणजेच कुर्ता, सर्वांचा आवडता. आपण खास करून आपण ह्या उत्सवामध्ये जास्त करून घालतो, कारण एकतर आपण आपल्या घरगुती जे बाप्पा असतात ते तर आपण हा घालतो, पण आपले सार्वजनिक मंडळाचे बाप्पा आहेत तिथे तर हा आपला एक एक कलर मध्ये सर्वीकडे हा लागतो.
तर आता आपण जे या शॉपला भेट देतो ह्यांचं रिटेल आणि मॅन्युफॅक्चर दोन्ही पण आहे. तर आता संपूर्ण आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये ही माहिती घेणार आहे. तर कुर्ता जर पाहिला तर खूप साऱ्या व्हरायटी आणि कलरमध्ये ह्यांच्याकडे कुर्ते आहेत आणि अगदी 200 रुपयापासून हा कुर्ता सुरू होतोय. आणि दादर स्टेशनपासून अगदी बाजूला, स्टेशनच्या एकदम बाजूलाच आहे, तुम्हाला लोकेशन सांगेल मी. तर तिथे यांचं हे शॉप आहे आणि खूप साऱ्या व्हरायटी, अगदी आपण बोललो ना की तुम्हाला माझ्या मागे पाहता येतील की अगदी मग कुर्ता, त्याच्याबरोबर पुढे शेरवानी आहे, त्याच्याबरोबर आपलं जे पैजामा लागतात ते सर्व आहे. सर्व आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये हा व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. आजचा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण खूप जणांना हा व्हिडिओ पाहून इकडे खरेदी करता येईल. तर चला मित्रांनो, कोणती वाट न पाहता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सिद्धी खादी कलेक्शन आणि सर्व हे कुर्ते आपल्याला व्हरायटी पाहायला मिळणार आहे. इकडे येत असेल तर समोर तुम्ही पाहताय दादर हे रेल्वे स्टेशन आहे आणि तिकडे समोर फुल मार्केट, तिथून अगदी म्हणजे म्हणतात ना 1 ते 2 मिनिटाच्या अंतरावरती तुम्हाला हे पाहायला मिळतंय ओम सिद्धी खादी कलेक्शन आणि एकदम ब्रिजच्या बाजूलाच आहे. तर डायरेक्टली जाऊया आतमध्ये आणि सर्व माहिती घेऊया. खूप साऱ्या व्हरायटी तुम्हाला पाहायला मिळतात, सर्व साईज मध्ये यांच्याकडे कुर्ते आहेत आणि असं हे सर्व शॉप आहे. तर आजच्या व्हिडिओ संपूर्ण कुर्ते पाहूया. नमस्कार.
नमस्कार, बोला.
खूप सारे व्हरायटी तुमच्या शॉपमध्ये पाहायला मिळाली. तर काय काय आपल्याकडे जे कुर्ते जे आहेत साधारण पॅटर्न, तर अंदाजे किती पण सुरुवात होते कुर्त्यांची?
200 पासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे.
हा,
200, 300, 500 आहेत, 750 आहेत, 1250 आहेत.
ओके,
जशी क्वालिटी घेणार तशी व्हरायटी वाईज रेट
व्हरायटी मिळेल ना? ओके. आणि आपल्याकडे रिटेल आणि होलसेल दोन्ही पण आहे ना?
दोन्ही आहेत.
ओके. तर आता मित्रांनो कसं माहिती आहे, होलसेलमध्ये तुम्हाला जर काही जर विचारायचं तुम्ही या शॉपमध्ये या. आपण रिटेलमध्ये साधारण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडे 200 रुपयापासून हे कुर्ते आहेत. जर आपल्याला समजा कोणाला इकडे येत असेल साधारण, तर आपला दादर स्टेशनच्या एकदम बाजूलाच आहे ना, एक नंबर
एक्झॅक्ट एक नंबर. स्टेशन मधून बाहेर पडल्याबरोबर राईट साईडलाच आहे.
राईट साईडला पहिलं आहे ना. तर तुम्हाला ऍड्रेस आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये असणारच आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे. आता आपण सुरुवातीला पाहूया म्हणजे ते 200 रुपयाचे कुर्ते वगैरे आहेत आपल्याकडे, तर ते पाहूया कशा आणि कोणकोणते कलर त्यांच्यामध्ये. मित्रांनो आपण आता जे पाहतोय म्हणजे 200 वाले, आपण बाहेर ते शॉपच्या बाहेर बघितलं डिस्प्लेमध्ये, तर समोर तुम्हाला दाखवतो की यांच्याकडे कमीत कमी 7 ते 8 कलर आहेत ना 200 मध्ये. तुम्हाला जो पाहिजे तो कलर मिळेल आणि छान छान कलर आहेत ना एकदम.
20-25 कलर्स आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळे.
तुम्ही जीन्सवर पण घालू शकता किंवा पैजामा घेतात ते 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 देखील मस्त आहे.
त्याच्यामध्ये पण चुडीदार सगळं.
छानपैकी हे बटन वगैरे लावलेले आहेत वेगवेगळं. आणि हा हे सर्व प्रकार बघतोय 200 मध्ये, छान कलर आहे 200 मध्ये.
याच्यामध्ये तुम्हाला दुसरी व्हरायटी अशी येणार,
ओके, ही किती मध्ये आहे साधारण किंमत?
ते 300 पर्यंत येईल.
ओके, 300 मध्ये. त्याच्यामध्ये हे प्रिंट केलेलं आहे, प्रिंटेड आहेत ना?
प्रिंटेड आहेत आणि प्लेन पण आहेत.
ओके, त्याची क्वालिटी वेगळी आहे ना?
क्वालिटी वेगवेगळी येणार. याच्यामध्ये पण जवळजवळ 12 ते 15 कलर्स असतात.
15 कलर आहेत हे बघा.
अशामध्ये पण आहे 15 कलर्स आहेत.
ओके, हे पण 300 का?
हो, हे पण आहे.
ओके, कपड्यामध्ये फरक आहे, ते प्लेन हा प्लेन आहे पण 200, तसे ते प्लेन 300 ला आहेत.
कपडा क्वालिटीमध्ये फरक येणार असं आहे.
हे बघा, आणि आपल्याला याच्यामध्ये साईज ही साधारण
व्हरायटी मध्ये फरक पडत नाही. साईज अवेलेबल 34 पासून 44 पर्यंत असते.
पूर्ण, हां
बाकी ऑर्डरच्या हिशोबाने आपल्याला जशी हवी तशी व्हरायटी आणि क्वालिटी भेटून जाईल.
ओके, म्हणजे बनवून मिळू शकता.
साईज बनवून भेटणार.
हे बघा, हे 300 वाले आहेत आणि मस्त हे छान छान वाटतं तिथे, मस्त मस्त आहे. जर आपल्याला कुर्ता बरोबर जर पायजामा घेतला असेल तर कोणकोणत्या कलरमध्ये ते मिळतील एक?
पैजामा ऑफ व्हाईट आहे, व्हाईट आहे, क्रीम आहे, गोल्डन आहे आणि ब्लॅक, मरून हे पाहिजे ते पण हे भेटतील, असं काही नाही.
हां ओके ओके, 4 मध्ये आपल्याकडे आहेत. ओके ओके, एक सिंगल समजा मी तो घेतला तर तो पण मिळू शकतो ना?
तो 200 रुपयाला पैजामा पडतो.
ओके छान.
आणि एक पोलो पॅन्ट म्हणून येते आजकाल, ती 350 पर्यंत पडते.
हां हां, 350 पण येते. ओके चालेल. मी एक अंदाजे बघतो की हे 200 वाले जे आहेत, आता जसं की आपला हा उत्सव सुरू होणार आहे तर खूप जणांना समजा उत्सवाचा एक कलर असा लागतो अगदी 100 50 क्वांटिटी तर मिळेल ना ते पण बल्कमध्ये मोठ्या बल्क.
हो, ते क्वांटिटीमध्ये तसे पण बनवून देतो आपण. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या क्वांटिटी बनतात.
ओके, ते साईज घेऊन आले तर हां बनवून देऊ ना आपण.
साईज घेऊन येतात त्याच्या हिशोबानेच बनवलं. हो.
ठीक आहे मित्रांनो, तर तुम्ही नक्की हे देखील तुम्हाला मिळणार आहे. तर पर्सनली तुम्ही येऊन आपल्या स्वतःसाठी देखील घेऊ शकता. आपण 200चे पाहिले, 300 पाहिले, त्याच्यानंतर पुढची व्हरायटी काय पाहायला मिळणार आपल्याला?
त्याच्यानंतर आहे 500 वाली एक आहे.
ओके
त्याच्यामध्ये घेतला तर kurta pajama 950च आहे.
हां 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 हां,
फक्त कुर्ता घेतला तर 750 आहे.
750. एक 500 वाली फक्त रेंज दाखवा मला की आपण एक स्टेप बाय स्टेप आपण जाऊ डिटेलमध्ये.
500 वाले
आता आपण हे कुर्ते बघतोय ते 500 मध्ये. हा कपडा कोणता असणार आहे 500 वाला?
हे कॉटन सिल्क आहे, कॉटन आहे, खादी आहे, सगळे मिक्स येतात त्याच्यामध्ये.
हा मिक्स मध्ये. ओके, आणि काहीतरी म्हणजे थोडं 500 म्हणजे लुक काहीतरी वेगळं असतं ना, वेगळं.
थोडं वेगळं क्वालिटी पण वेगळी येणार, अशी पण आहे, अशी पण आहे.
एक आपण बघूया काढून जरा. हा बघा कलर मस्त आहे बघा. हा व्हाईट किंवा गोल्ड मध्ये पायजामा आहे, त्याच्यावर हा उठून दिसेल ना एकदम.
ऑफ व्हाईट चालतो त्याच्यावर.
ऑफ व्हाईट आहे, मस्त.
दुसरा असा येईल,
बघा हे सर्व 500च्या रेंजमध्ये आहे.
हे खादी कॉटन मध्ये येणार.
ओके, हा खादी कॉटन आहे. हे वा
लुक चेंज येणार सगळ्याचं.
छान आहे बघा. हे पूर्ण हे हाफ बटन आहे. ओके, बटन छान आहे. हे सर्व 500च्या रेंजमध्ये बघतो आपण. की आता जसं आपण 500ची ही रेंज बघतो तर 500 मध्ये आपल्याला हे प्लेन बघायला मिळतात आणि प्रिंटेड पण आहेत.
प्रिंटेड प्लेन डिझायनिंग पाहिजे तर डिझायनिंग मध्ये आहेत, दुसरे तसे येणार.
हा डिझाईन पण मिळते. ओके, हे छान वाटतं ते.
हा
हे पण 500 वाले, 750 वाले.
नाही, हे 750 वाले
ओके, 500 नंतर आपल्याला किती सुरू होईल?
750.
750 सुरू होईल ना. हे जर डिसेंट वाटत नाही काहीतरी यात बदल वाटतंय मस्त की छान. हे आपल्या घरामध्ये कोणताही शुभ कार्य असेल ना, म्हणजे असं कुठल्याही तुम्ही एखाद्या ऑफिसमध्ये देखील घालून जात, मग घालून जाल, छान वाटतं ते भाई. आता 500 नंतर आपण जी रेंज बघणार आहोत ती 750ची. का 500 नंतर आणखी 600ची आहेत आपल्याकडे?
नाही, 600 नंतर नाही, 500 नंतर 750, मग 950 वाले.
हा, हे 950 आहेत ना. मित्रांनो, आता आपण हा जो पूर्ण कुर्ता बघतोय ना, हा आहे, हा फुल कुर्ता आहे ना.
फुल कुर्ता साईज स्मॉल आहे.
एक सांगायचं राहिलं की जसं की आपण आता कुर्ते बघितले 200 पासून, हाफ कुर्ते पण तुमच्याकडे आहेत का?
शॉर्ट कुर्ते पण येणार, लॉंग कुर्ते पण येणार.
लॉंग पण आहेत ना.
हो,
मग आता जसं की आता आपण मी 300 मध्ये बघितला,
आता हे जे दाखवले तुम्हाला सगळे शॉर्ट आपलं लॉंग कुर्ते होते.
हे लॉंग आहेत. ओके,
हा, त्याच्यामध्ये शॉर्ट कुर्ते पण येणार त्याच्यात व्हरायटी.
200 पासून ती 450 पण स्टार्ट आहे लॉंग कुर्त्याचे.
200 नाही, ते 450 पासून चालू आहे. स्टार्ट.
हे पण तर थोड्या नंतर बघू आपण. आता आपण बघतोय म्हणजे हे फुल आहेत कुर्ते, म्हणजे तुम्हाला एका जीन्सवर घालू शकता, कसे कधी कशावर घालू शकता. आणि यामध्ये मस्त मस्त कलर आहे.
हा 750चा आणि हा कपडा सेम आहे, खादी.
हो, खादी सिल्क मध्ये.
खादी सिल्कमध्ये आहे. वॉश करू शकता आरामात. आणि खूप सारी व्हरायटी यांच्याकडे. आणि साईज तर तुमच्याकडे म्हणतात ना की 38 पासून अगदी लहान मुलांपासून साईज यांच्याकडे 44 पर्यंत साईज मिळते.
34 पासून तुम्हाला 44 पर्यंत येणार.
खूप सारं कलेक्शन यांच्याकडे. आता आपण सध्या काय फेस्टिवल कव्हर करतोय, म्हणजे आपला येणार उत्सव, म्हणजे आता रक्षाबंधन आहे, पुढे नंतर दहीहंडी आहे, गणपती बाप्पा यांचा सर्व आहे, तर त्याला हे नक्कीच युजफुल आहेत ना.
नक्कीच युजफुल आहे.
तर आता मला 750 नंतर काय आता समजा कुर्त्यामध्ये शेरवानी नको, तर कुर्त्यामध्ये कोणता असा प्रकार आहे की 750 नंतर आपल्याला पाहायला मिळेल?
आहे ना, 750 नंतर 950 मध्ये येतील, कॉटन मध्ये येतील, प्युअर कॉटन मध्ये.
950 वाला प्युअर कॉटन मध्ये. ओके, एक ओपन करून फक्त बघूया. कलर खूप आहेत यांच्याकडे, आलात ना तर कलर खूप आहेत,
प्रत्येक क्वालिटी मध्ये तुम्हाला 10 ते 12 कलर्स भेटतील
10-12 कलर मिळणार का आपण. हे बघा, हा 950, मस्त.
कॉटन.
आता तुम्ही आता जो बाप्पा येणार आहे त्या बाप्पाला म्हणजे आगमनासाठी किंवा तुम्ही घरी हा घालू शकता. मस्त आहे, छान वाटतंय. त्यामध्ये असे सांगायला झालं तर कुठले कुठले हे सर्व कलर आहेत.
सगळे कलर्स आहेत, कॉटन मध्येच आहे हे.
हो का, हे कलर हे सर्व पुरे शेरवानी वगैरे ना, शेरवानी वगैरे ना.
चिकन शेरवानी.
तर आपण कुर्त्यामध्ये हे सर्व प्रकार पाहिले. एक अंदाज आहे की तसा असं युनिक युनिक असा कुठला कुर्ता तुमच्याकडे आहे की तो सध्या चालतोय असा वगैरे?
युनिक मध्ये आता सध्या हे नवीन चालू आहे पॅटर्न मध्ये.
ओके,
त्याच्यामध्ये पण असे नवीन आता चिकन मध्ये हे सगळे कुर्तेच आहेत.
हा हे कुर्ते आहेत का सर्व? ओके, ही रेंज काय जाते?
याच्यामध्ये तुम्हाला 1450 पासून स्टार्टिंग आहे.
हा,
अशामध्ये घेतला तर हे 1650 मध्ये आहेत.
ओके, क्वालिटी चेंज होत जाणार.
क्वालिटी वाईज चेंजेस होत राहणार. त्याच्यामध्ये तुम्हाला kurta pajama दोन्ही येणार.
1400 मध्ये बोलतात ते.
1450 मध्ये kurta pajama.
आणि ह्याच्यामध्ये पण तसंच.
हो, त्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉपर एक इलास्टिक वाली चुडीदार असते, तसं येणार पॅटर्न
ओके ओके, हा हा हा, पण हा कपडा मस्त शायनिंग आणि काहीतरी बात आहे ना कपड्यामध्ये.
वेगवेगळ्या क्वालिटी मध्ये पॅटर्न वाईज.
हे बघा, तुम्ही समोरून दाखवतोय. त्याच्यामध्ये तो हा जो इफेक्ट काचेसारखा जो दिसतोय त्याला काय कुठला तर नाव आहे ना काहीतरी, चिकनकारी का लखनवी, बरोबर.
हा, लखनवी चिकन.
हा बघा, आणि याच्यामध्ये हे बघा म्हणतात 10-12 कलर आहेतच. तुम्ही या इकडे भेट द्या ह्या शॉपला.
आजकाल हे नवीन आले आता, नवीन पॅटर्न असे झाले.
हे बघा, ओके, यावर्षी ट्रेंडी आहेत. हे बघा, हे नवीन आलंय मग हा जरा बघा ना, दाखवू ना.
हो, नवीन ट्रेंड मध्ये
हा भारीच आहे. हे बघा, सुपर. हे बघा, आता आपण बघतोय हे संपूर्ण फुल साईज आहे का? ही काय असणार आहे प्राइस याची?
हे 1650 मध्ये
ओके, ह्याच्यावर पायजामा आहे दोन्ही आहे ना?
दोन्ही दोन्ही.
ओके, कुर्ता आणि पायजामा असे दोन्ही हे प्रकार याच्यामध्ये मिळणार आहेत. हे लखनवी पाहिलं तर आता आपण सुरुवात अशी केली होती की 200 पासून मग 300, 500 असं सर्व पाहिलं. जसं की तुम्ही बोलता की शॉर्ट कुर्ती तुमच्याकडे 450 पण सुरुवात आहे, एक बघूया त्यातली सुरुवात की त्यामध्ये कोणकोणते, त्यात पण तेवढे 10-12 कलर पाहायला मिळतील आपल्याला.
हा,
ओके, आपण ते बघूया. जसं की आता सर्व हे कुर्तीज पाहिले, आता आपण पाहणार आहोत ती म्हणजे शॉर्ट कुर्तीज की आपण ते जीन्सवर आरामात घालू शकतो. तर मित्रांनो आता आपण बघूया शॉर्ट कुर्तीज. ह्याचा लुकच वेगळा आहे, लुकच म्हणजे एकदम शर्ट आणि आता म्हणतात ना कुर्ता दोन्ही प्रकार वाटतात ना.
त्याच्यामध्ये हो शर्ट टाईप मध्येच आहे ते.
आणि हा कपडा पण क्वालिटी आहे काय बघा, कॉटन मध्ये
कॉटन मध्ये येणार, मिक्सअप नाही काही.
हा भारी वाटतोय ट्रेंड मध्ये. ही साईज आपल्याला किती?
याच्यामध्ये 38 पासून 44 पर्यंत साईज असते.
ओके, 38 पासून आहे ना. हा मस्तच लुक आहे. हा कितीला आपल्याला?
हा घेतला तर 400 पर्यंत आहे. दुसरं हा
काय बोलता, 400? जबरदस्त.
दुसरी अशी क्वालिटी येते.
ओके, अरे छान आहे हा मला.
कॉटन, हे कॉटन मध्ये येणार, कुर्ता स्टाईल मध्येच आपण शॉर्ट कुर्ता.
ओके ओके, हा. आणि हा कितीला?
हा घेतला तर हा 550 पर्यंत पडेल.
हा 550. ओके, आपण तसं 400 मध्ये घेतो, त्याच्यात आपले कलर किती मिळतील बघायला तरी?
कलर याच्यामध्ये जवळजवळ 12 ते 15 कलर्स आहेत.
हा
याच्यामध्ये पण तसंच आहे.
हा,
याच्यामध्ये पण व्हरायटी वेगवेगळी येणार, डिझाईन्स येतील वेगवेगळ्या, कलर्स आहेत.
ओके. हे बघा, हे कलर आहेत 550 मध्ये. हा का, हे बघा, हे भारी, हे मला आवडलं का जरा, हे छान आहे.
550 मध्ये.
हे बघा, शॉर्ट कुर्तीमध्ये.
याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स आहेत, जवळजवळ 10 ते 12 कलर याच्यामध्ये पण येतील.
हा, हे कसं आपण जे उत्सवात तर घालता येईल, पण कधी पण असं ना मस्त आहे ना.
हो, कधी ऑफिस वेअरला पण वापरू शकता असं आहे.
हा, तेच बोलतो, छानच आहे, मला आवडले. हा जो 400 मध्ये मला भारी वाटला, खरं छान आहे. तर याच्या
याच्यात पण कलर्स आहेत. सध्या आता कमी आहे, पण आता चालू होतील.
हा
स्टिच चालू आहे त्यांचं, मॅन्युफॅक्चरिंग होत आहे.
चालू आहे ना. आणि इथं क्वालिटी पण भारी वाटते एकदम. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण संपूर्ण हे कुर्ते पाहिले. आता साधारण आपण जे आता म्हणजे कुर्ते वगैरे पाहिलेत, तर त्यामध्ये आपल्याला जो कपडा पाहायला मिळतो कॉटन, सिल्क असा दोन्ही प्रकारचा ना.
कॉटन सिल्क आहे, खादी सिल्क आहे, खादी पॉलिस्टर आहे.
हा, आधी सिल्क असे तर आहे ना. ठीक आहे, म्हणजे वेगवेगळी व्हरायटी आहे.
त्याच्यामध्ये ते वेगवेगळे व्हरायटीज आहेत.
आता आपण बघणार ते म्हणजे लागणारा पैजामा, बरोबर ना. तर याच्यामध्ये कोणकोणते कलर आहेत आपल्याकडे?
त्याच्यामध्ये व्हाईट आहे, off white, cream, maroon, चिकू कलर आहे, ब्लॅक.
व्हाईट आहे, okay, maroon आहे, ब्राऊन आणि ब्लॅक आहे ना. मस्तच आहे, म्हणजे भरपूर ऑप्शन आहे काय ना काहीतरी ना.
याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटी अशी चुडीदार आहे, दुसरा पटियाला येतो, रेडीमेड धोतर असतात.
हा, ओके ओके ओके. ह्या फक्त याच्यामध्ये आपल्याला साईज म्हणजे लहान मुलांची मिळेल का
लहान मुलांपासून मोठ्यांच्या सगळ्यांच्या साईज येतात.
पैजामा? आता त्याची प्राइस कशी असेल साधारण?
हे 200 मध्ये आहेत.
सुरुवात आहे.
स्टार्टिंग 200 पासून सुरुवात आहे.
ओके, आणि आपलं मोठ्यांचे पण 200 का
लहानांचे तुम्हाला 150 पर्यंत पडते, मोठ्यांचे ते सगळे 200 वाले.
150 पर्यंत ना? ओके, 200 हे बघा साईज पर्यंत असणार आहे.
1 वर्षापासून ते 10 वर्षापर्यंत.
ओके, 1 ते 10 वर्षापर्यंत तुम्हाला ते 150 पर्यंत मिळतील आणि आपल्या मोठ्यांचे एक 200 पर्यंत असतील. आणि हे सर्व कलर आहेत, बरोबर. आणि हे सर्व कॉटनमध्ये असतील, सर्व कॉटन सिल्क दोघांमध्ये.
कॉटन आणि सिल्क दोनच असतात याच्यामध्ये.
आता आपण पाहणार ते म्हणजे हे धोती आहे ना, रेडीमेड धोती आहे.
रेडीमेड धोतर येणार.
तर ह्याचा नक्कीच आपल्याला कुठे ना कुठेतरी आपल्या कुर्त्यांवरती यूज होईल ना.
धोतीला, पूजेला, लग्नाला दोन्ही याला यूज होतो.
हा, हे बघा,
त्याच्यात व्हरायटी आहे जवळजवळ 10 ते 15 कलर्स आहेत त्याच्यामध्ये.
ओके, हा मरून कलर आहे, व्हाईट, येल्लो, हा मँगो वाटतो, मँगो कलर आहे आणि हा ऑफ व्हाईट.
येल्लो आहे, मँगो आहे.
बरे, ही साईज मोठ्यांसाठी का लहान लहान मुलांसाठी?
मोठ्यांची लहानांची पाहिजे असेल तर 36 ते 44 पर्यंत आहे.
ती कुठून सुरू होईल आपल्याकडे? 36 ते 44 मिळणार आहे.
मोठ्यांचे याचं आहे, लहानांच्या हवे असेल तर बनवून भेटेल.
ओके, सर्व कलर आहे त्यांच्याकडे, मिळेल ना बनवून?
हो.
नक्की. एक अंदाजे सुरुवातीपासून आपल्याला काय किंमत मिळेल याची बघायला?
हे 550 पासून स्टार्टिंग आहे याच्यामध्ये.
550 रुपयापासून सुरुवात आहे.
हे खादी सिल्क आहे म्हणून हे 550 वाले आहे.
एक आपण ओपन करून बघूया आपण.
दुसरं वेल्वेट वाले येते ती 1200 पर्यंत येतात.
ओके, ही खादीची आहे, हे बघा, आणि रेडीमेड आहे, म्हणून दिसेल दिसणार एकदम. आपण आता म्हणजे गणपतीला तर घालूच आहे उत्सवामध्ये, पण कुठल्या घरी शुभ कार्याला घालू शकतो आरामात, मस्तच आहे. हे बघा, हा कोणीकडे घालताय.
गणपतीच्या पूजेला किंवा लग्नाच्या पूजेला, लग्नाला सगळेच घालतात.
तर ही 550 पासून बोलतो सुरुवात आहे, बरोबर ना याची?
बरोबर.
आणि जशी पुढे म्हणतात ना की क्वालिटी प्रमाणे जी वाढेल ना, जसं की वेल्वेटचं तुम्ही बोलताय तर ती कितीला आहे?
क्वालिटी चेंजेस होत राहणार. ती 1200 पर्यंत वेल्वेट मध्ये पडते.
ती 1200 पर्यंत येईल. ओके
त्याच्यामध्ये पण कलर्स हवे ते भेटतील तुम्हाला, बनवून भेटणार.
ओके, हा
प्रॉपर माप घेऊन ते बनवले जाते.
बनवले जाईल ना. मला फक्त थोडीशी माहिती द्या की जसं की आपले जे सार्वजनिक मंडळाचे जे असतील कोणी तुमच्याकडे आले तर समजा त्यांना एक 100 रुपये क्वांटिटीमध्ये पाहिजे असेल तर ते तुम्हाला कसं फॉलो करते, तुम्हाला काय द्यायला लागेल?
त्याच्यासाठी मी त्यांना हे करतो, सॅम्पल दाखवले जातात. आमचे कलर चार्ट असतो, त्याच्यामध्ये कलर चॉईस करवा होतो.
हा बरोबर, हा
त्याचे कलर चॉईस झाल्यानंतर मग त्यांच्याकडनं आम्ही नॉर्मली एक 3-4 हजार ऍडव्हान्स घेतो.
हा बरोबर,
आणि मग त्याच्यानंतर त्यांच्या साईज आणि कलर कोणता झालेला असतो तो त्याच्यावर फॉलोअप घेऊन मग आम्ही आमच्या रजिस्टरमध्ये एंट्री करून त्याच्यानंतर 5 दिवसात.
ओके okay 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 okay. पहिलं तुम्हाला मित्रांनो ऍडव्हान्स द्यायला लागेल, त्याच्यानंतर सर्व साईज द्यायला लागणार, बरोबर ना?
हो,
आणि त्याच्यानंतर तुम्हाला जो पाहिजे तो कलर तुम्हाला चॉईस करायचा आहे.
कलर चार्ट असतो त्याच्या अशा आम्ही
ओके बघा, हा असं ऑर्डर तुम्हाला लिहून घेणार आणि त्या ऑर्डरला मिळेल. आता साधारण एक मला तुम्हाला ऑर्डर द्यायची आहे 100ची, तर किती दिवस आधी तुम्हाला मला सांगा?
मला फक्त ते 8 दिवस ते 10 दिवसाचा टायमिंग द्यायचा, त्याच्यामध्ये बनवून भेटणार.
बरोबर, ठीक आहे ना?
हे तुमचं चार्टचे कलरचं चार्ट आहे.
ओके, 7 सप्टेंबरला आपला गणपती बाप्पांचा उत्सव आहे, तर 7 तारखेच्या म्हणजे 10 दिवस आधी तुम्ही या.
हे सगळं चार्ट येणार.
हा बघा, हा सर्व कलर तुम्हाला हे सॅम्पल आहेत ना, हे तर पाहायला मिळतील, वेगवेगळे दोन्ही कपडे आहेत आणि त्याप्रमाणे तुम्ही या.
हा कलर चार्ट आहे, हे सॅम्पल आहे.
आणि इकडे
हे जे आपण बोललो ते 200 आणि 300 मध्ये जे आहेत ते त्याचे कलर आहे.
ओके, हा हा
ते आपले 500 वाले होते त्याचे कलर आहे.
ओके,
त्याच्यामध्ये पण दोन्ही याच्यामध्ये आम्ही ऑर्डर घेतो.
घ्याल ना तुम्ही? तर नक्की मित्रांनो भेट द्या इकडे, कारण आपण ना मोस्ट ऑफ हे सर्व कुर्ता कव्हर केलेला आहे. दादर स्टेशन एकदम जवळच आहे. तर खूप छान माहिती दिली तुम्ही, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
Thank you.
आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण हे कुर्त्यांचं जे जे प्रकार आहेत सर्व साईजमध्ये आपण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलंय. मोस्ट ऑफ यांच्याकडे 200 पासून जो कुर्ता सुरू होतो त्यात देखील खूप छान छान 10 ते 11 कलर आहेत आणि ते तुम्हाला 1-2 ते घेऊ शकता, पण तुम्ही म्हणतात ना की बल्कमध्ये पण घेऊ शकता. या इकडे भेट द्या नक्की. 200 नंतर आपण 300, 300 नंतर 500, त्यानंतर 750, 600, 750, 950, जसं क्वालिटी त्याप्रमाणे तुम्हाला कुर्ते दाखवले. कुर्त्यानंतर आपण पाहिलं ते म्हणजे यांच्याकडे धोती आहे रेडीमेड, त्याच्यानंतर पायजमा आहेत 5 ते 6 कलरमध्ये, सर्व एकदम असं रिझनेबल आहे. तुम्ही या इकडे तुम्हाला एखादं शिवून वगैरे ते पाहिजे लहान मुलांसाठी तर धोती देखील मिळणार आहे. त्याच्यानंतर आणखी काय काय सर्व तुम्हाला मिळणार आहे. तर संपूर्ण डिटेल तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं. तर आता थांबव इथेच. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आवडला तर नक्की हा शेअर करा, जेणेकरून सर्वांना ही माहिती मिळेल आणि सर्वजण इकडे येऊन खरेदी करतील. तर भेटूया अशाच एका पुढील नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.